श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा वीरभद्राची कथा श्रोते हो या अध्यायाच्या नित्य श्रवणाने जर घरात काही व्यथा असेल तर ती कायमची निघून जाईल आणि घरामध्ये सदा शांती राहील अध्यायाला सुरुवात करूयात मच्छिंद्रनाथ हरेश्वराला गेल्यावर तेथे त्यांनी गदातीर्थावर स्नान केले प्रदक्षिणा करू लागले त्याच वेळी स्नानासाठी तिथे त्रिशूळ डमरू धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आले होते तेथे त्यांची व मच्छिनाथांची भेट झाली वयंतांनी एकमेकांना नमस्कार केला मग तुम्ही कोण कुठले पंथ कोणता अशी वीरभद्र विचारपूस करू लागले तेव्हा वीरभद्राला मच्छीनाथ म्हणाले की या देहाला मच्छिंद्र म्हणतात आमचा नाथपंथ आहे शैली कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत हे ऐकून वीरभद्र म्हणाले की हे एक नवीन बंड माजवून पाखंडी वृत्तीने जगात मिरवणे हे तुम्हाला योग्य नाही या मुद्रा टाकून द्या नाही तर जागोजाग तुम्हाला याबद्दल पुष्कळ शिक्षा भोगाव्या लागतील वेदविधीने ठरवून दिलेल्या धर्माविरुद्ध असलेला हा निराळा पंथ काढणारे तुमचे गुरु आहेत तरी कोण वीरभद्राचे हे भलतेच बोलणे ऐकून मच्छीनाथांना राग आला ते रागाच्या भरात वीरभद्राला म्हणाले अरे अधमा तुझ्या दर्शनाने मला पुन्हा आता स्नान करायला पाहिजे आता उगीच आपल्या तू कामाला जा नाहीतर मी तुला शिक्षा करेल मच्छिनाथांचे बोलणे ऐकून वीरभद्राला राग आला ते म्हणाले की अरे मूर्खा आता मीच तुझा प्राण घेतो पहा असे म्हणून त्यांनी धनुष्यासह अर्धचंद्र निर्माण बाण भात्यातून काढला तेव्हा मच्छणात त्या वीरभद्राला म्हणाले अरे पतिता उन्मत्तपणे वागून तू लोकात आपले अहित करून घेत आहेस अरे धनुष्य बाण काढून मला ढोंग कशाला करून दाखवतोस मात्र यामुळे तुझेच मरण ओढवेल अरे अशा तऱ्हेची बहुरूप्याची ढोंगे करणारे पुष्कळ लोक येऊन गेले तुझी ही सोंगे माझ्या समोर क्षणभरसुद्धा टिकू शकणार नाहीत अरे शेळीच्या गळ्यातील स्तनातून दूध निघते काय आता तुझे आयुष्य संपले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते अशा तऱ्हेने उभयंतांची बरीच बोलचाली झाली नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छनाथांना रामाचे स्मरण करावायला सांगितले ते ऐकून मच्छीनाथ म्हणाले की राम मंत्र तुला अपवित्र वाटला पण पक्के ध्यानात ठेव की त्याच मंत्राने भगवान शंकर दुःखापासून मुक्त झाले व सुखी झाले या मंत्राने वाल्मिकी तरला तोच मंत्र मला पण तारील आता तू सावध राहा असे म्हणून त्यांनी जोळीतून भस्म घेतले व सिद्ध करून फेकले त्यामुळे वीरभद्राने सोडलेला बाण मच्छीनाथांच्या मच्छिंद्रनाथांना गवताच्या काडीसारखा वाटला तो बाण मच्छीनाथांचा प्राण घेण्यास येत होता पण भस्माच्या जोराने तो आकाशातच फिरू लागला आणि मच्छिनाथांच्या वज्रशक्तीने त्या बाणाचे पीठ झाले यानंतर वीरभद्रांनी दुसरा बाण काढून नागास्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला नागास्रामुळे पृथ्वीवर प्रलय ओढवणार असे वाटले पण ते पाहून मच्छिनाथांनीही आपल्या संरक्षणासाठी रुद्रास्त्र व गरुडास्त्र योजले त्यामुळे वीरभद्राची शक्ती क्षीण झाली अशा प्रकारे त्यांची झटापट चालू असताना प्रतापी वीरभद्रांनी वातास्त्र सोडले हे पाहून मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्र योजले नंतर वीरभद्राने अग्नेस्र सोडले तर मच्छिंद्रनाथांनी जलदास्त्र सोडले अखेर ब्रह्मा विष्णू महेश यांनी युद्धाच्या ठिकाणी येऊन मच्छिनाथांना शांत केले व वीरभद्राला जवळ बोलावून त्यांची मच्छिंद्रनाथांशी मैत्री करून दिली व हे नाथ कवी कवीनारायणांचेच अवतार आहेत असे सांगितले ते ऐकून तोही त्यांना वर देण्यास तयार झाला म्हणाला की आजपर्यंत मोठमोठे बलवान असे असंख्य वीर जेरीस आणले आहेत पण मच्छीनाथांसारखा वीर मला आढळला नाही त्यांचे गुरुजी धन्य होत असे बोलून त्यांनी मच्छीनाथांना लिंगन दिले व त्यांना तुमची काय इच्छा आहे असे म्हणून विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी शाबरी विद्या साध्य केली आहे त्यासाठी मला तुमचे सहाय्य असावे मच्छिंद्रनाथांचे मागणी ऐकून वीरभद्रांनी मंत्रा बरोबर हुकूम कामे करण्याचे वचन दिले मग सर्व देवांनीही मच्छिनाथांना सहाय्य करण्याचे कबूल केले त्यानंतर मच्छिनाथांनी सर्व देवांना नमस्कार केला ते विष्णूंच्या पाया पडले तेव्हा विष्णूंनी मच्छीनाथांना पोटाशी धरले व सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण साय आहे संकट काळी माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य स्वरूपात प्रकट होऊन तुझ्या संकटाचे निवारण करेल असे बोलून त्यांनी दिले नंतर शिवजींनी प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र ब्रह्मदेवांनी शापास्त्र व इंद्राने वज्रास्त्र दिले कुबेराने सिद्धमंत्र दिला वरुणाने वरुणास्त्र दिले अशा पक, प्रकारे मच्छिंद्रनाथांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर सर्व देवांना प्रसन्न करून घेतले व त्यांच्याकडून एक एक वर मिळवला मग आपल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानाला जायला निघाले तेव्हा मच्छिनाथांनी देवांची प्रार्थना केली मणिकर्णिकेचे स्नान करावे अशी माझी इच्छा आहे तेवढी मनीषा पूर्ण करावी मच्छिंद्रनाथांची ही इच्छा सर्वांनी कबूल केली मग लक्ष्मीकांतांनी त्यांना आपल्या विमानात विमानात बसवून वैकुंठाला नेले व आपल्या आसनावर बसवले त्यांचे जेवण झोप उठणे बसणे वगैरे सर्व गोष्टी विष्णूंबरोबर वैकुंठात होत होत्या वैकुंठात असताना मच्छिनात नेहमी मणिकर्णिकेचे स्नान करत असे एकदा त्यांनी पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी बघण्याची त्यांना इच्छा झाली ही इच्छा त्यांनी विष्णूजवळ बोलावून दाखवली त्यांच्या इच्छेनुरूप विष्णू त्यांना तिथे घेऊन गेले वासुदेवाची ह्या नवनारायणांच्या समाध्या त्यांना दाखवल्या तेंग त्या पाहून त्यांना आनंद झाला मच्छिंद्रात वैकुंठाला एक वर्षभर राहिले तेथून शंकर भगवान त्यांना कैलासावर घेऊन गेले तेथेही ते एक वर्षभर राहिले शिवजींनी तिथे त्यांचा स्नेह वाढवला मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यांना अमरावतीला घेऊन गेले तेथे ते तीन महिने राहिले नंतर ब्रह्मदेवांच्या सांगण्यावरून नारद त्यांना सत्यलोकाला घेऊन गेले तेथे त्यांनी सहा महिने वास्तव्य केले पुढे सर्व देवांनी त्यांना आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने ठेवून घेतले अशा प्रकारे एकंदर सात वर्ष मच्छिंद्रनाथांनी स्वर्गात राहून पाऊनचार घेतला नंतर सर्वांची परवानगी घेऊन ते मृत्युलोकी यायला निघाले तेव्हा सर्व देवांनी त्यांना अत्यंत आदराने सन्मानाने विमानात बसवून मृत्यूलोके आणून सोडले नंतर मच्छिंद्रनाथ पुन्हा तीर्थाटनाला निघाले मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेले तेथे वज्रभगवतीचे स्थान आहे तेथे त्यांनी तीनशे साठ गरम पाण्याची कुंडे पाहिली ती पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून ते अंबिकेच्या देवळात गेले व पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल विचारू लागले तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी यज्ञ केला होता त्याप्रसंगी सर्व देव तेथे आले होते त्यांनी स्नाना करता गरम पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून कुंडाला आपापली नावे दिली व ते सर्व देव बारा वर्ष बारा दिवस येथे राहिले होते यज्ञ संपल्यावर देव देवस्वस्थानी परत गेले पण त्यांनी निर्माण केलेली कुंडे मात्र आजही तिथे ठिकठिकाणी थीक आहेत कुंडाबद्दलची ही हकीकत ऐकून आपणही एक कुंड निर्माण करावे असा मच्छीनाथांनी विचार केला आणि लगेच त्यांनी त्रिशूराच्या साह्याने कुंड खणून तयार केले व वरून मंत्र जपून भोगावतीचे पाणी निर्माण केले त्यानंतर अग्निमंत्र जपताच अग्निने त्या, त्या पाण्यात प्रवेश केला व त्या योगाने कुंडातील पाणी गरम झाले नंतर आपण निर्माण केलेल्या त्या भोगावतीच्या कुंडात मच्छीनाथांनी स्नान केले व तो वज्रदेवीच्या देवळात गेले नंतर त्यांनी देवीला त्या कुंडातील गरम पाण्याने स्नान घातले वज्रदेवीने त्यांना शाबासकी दिली व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले नंतर मच्छिनाथांनी देवीला विचारले की तुला वज्राबाई का म्हणतात मच्छिनाथांच्या या प्रश्नावर देवी म्हणाली की वैशिष्टांच्या यज्ञात हवनाच्या वेळी इंद्र आले होते पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यांना मान मिळाला नाही म्हणून ते चिडले व त्यांनी वज्राची प्रेरणा केली ते पाहून श्रीरामचंद्रांनी दर्भ दर्भमंत्रून सोडला त्यात मी प्रकट होऊन वज्र गिळून टाकले मग इंद्रांनी आपले वज्र मिळवण्यासाठी रामांची प्रार्थना केली तेव्हा रामांनी इंद्रांना वज्र परत दिले त्याच वेळेस देवांनी वृष्शींनी मला वज्राबाई हे नाव दिले यज्ञ समाप्त झाल्यावर सर्व देव स्नानास गेले त्यानंतर रामांनी माझी येथे स्थापना केली त्यांनी माझी स्थापना करतेवेळी मला भोगावतीचे स्नान घातले माझी प्राणप्रतिष्ठा केली ते भोगावतीचे जल पुन्हा आज मला मिळाले पण श्रीरामांपेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस ती म्हणजे त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले पण तू मात्र गरम पाण्यांची भोगावती येथे कायम ठेवलीस मच्छनाथ महिनाभर तिथे राहिले व नंतर देवीचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघाले तर श्रोतेह हो उरलेली जी कथा आहे ती आता आपण पुढचा प्रवास नवनाथांचा मच्छिंद्रनाथांचा पाहणार आहोत आपण नवनाथ भक्तिसारच्या अध्याय आठव्यामध्ये श्रोतेहो व्हिडिओ संपवताना छोटीशी विनंती आहे की जर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांना लगांना शेअर करा सुरतो जसे की मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहे की मच्छीनाथांचा संजीवन समाधी सोहळा जो आहे तो तीस तारखेला गुढीपाडव्याच्या रात्री असणार आहे आदल्या दिवशी रात्री असणार आहे आणि संपूर्ण गुढीपाडव्याच्या दिवशी मोठी यात्रा भरणार आहे मायंबा सावरगाव तालुका आष्टी जिल्हा बीड येथे तर त्यानिमित्तानेच आपले हे पारायण आहे तर आपण तीस तारखेपर्यंत या नवनाथ ग्रंथाचे संपूर्ण अध्याय संपवणार आहोत तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये अलख निरंजन आदेश